किरण सानप असं गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्याचं नाव आहे. किरण सानप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा IT सेलचा पदाधिकारी आहे. किरण सानप शेतकरी चळवळीत गेली अनेक वर्ष काम करतोय. तर यानेच नरेंद्र मोदी यांच्या सभेत गोंधळ घातलेला होता आणि तो गोंधळ घालणारा कार्यकर्ता हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा असल्याचं सध्या समोर आलंय. तर किरण सानप असं गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्याचं नाव आहे.
संबंधित व्यक्ती कुठल्या राजकीय पक्षाचे आहे, कुठल्या पदावर आहे आणि जर असं आहे तर ही लोकशाही आहे. तुम्ही लोकशाहीच्या मार्गाने ही लढाई लढली पाहिजे. आम्ही जसं आमची भूमिका आमच्या स्टेजवर मांडतोय, आमचं जे म्हणणं आहे आम्ही जनतेसमोर प्रामाणिकपणे ठेवतोय, नम्रपूर्वक ठेवतोय. तुम्ही मात्र ही पातळी कुठेतरी घसरवल्याचं काल निदर्शनास आलं. विरोधकांना आत्मविश्वास राहिलेला नाहीये. विरोधकांनी अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण केलंय की त्यांच्याच पदावर असलेले लोक जर अशा प्रकारची प्रश्न विचारत असतील तर त्यांनी त्यांच्या स्टेजचा वापर पण करावा ना. परंतु यांची कुठेतरी पायाखालची वाळू घसरली आहे. काल एक प्रकारची पोटदुखी दिसली.